नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादामध्ये. आपल्याला माहिती आहे, आपल्या हे जे नवी मुंबई शहर आहे, हे नवी मुंबई शहर इथल्या स्थानिक भूमिपुत्र शेतकरी जे नागरिक आहेत, जनता आहे, त्यांच्या जमिनीवर उभारले गेलेलं आहे. आणि ह्या स्थानिक भूमिपुत्र शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्ताचा ठपका सिडकोने दिला आणि त्यानंतर ह्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरावर सातत्याने राज्य शासनाने, राज्याच्या माध्यमातून म्हणा किंवा सिडकोच्या माध्यमातून म्हणा किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून म्हणा, कुठेतरी कारवाई, अतिक्रमण समजून त्या घरांना कारवाई करण्याचा बडगा उचलण्यात आला होता. मात्र प्रत्येक वेळी, बहुतांश वेळा मी असं सांगेल की बेलापूर विधानसभेचे आमदार मंदाताई म्हात्रे, कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांचं नावलौकिक आहे, नवी मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये त्यांनी कायम आपल्या पदाची पर्वा न करता सदर कारवाईला विरोध केलेला आहे, थेट त्या ठिकाणी जाऊन बसलेले आहात. तर अशा आमदार मंदाताई म्हात्रे आपल्या सोबत आहेत. ताई, प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांचा जो प्रश्न आहे तो खूपच सेन्सिटिव्ह आहे, खूप कळीचा मुद्दा झालेला आहे. सातत्याने असं बोललं जातं की निवडणुका आल्या तर हा विषय घेतला जातो. मात्र जिथपर्यंत आम्हाला माहिती आहे ॲज अ पत्रकार म्हणून की तुम्ही सातत्याने याच्या पाठीमागे पाठपुरावा करत राहता, कारण की ही आजकालची गोष्ट नाहीये की आज गेले, मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी ओके केली किंवा शासनाने हा बोललं, राज्याने हा बोललं. तर मला सांगा, तुम्ही कोणकोणता पाठपुरावा केला? मी थोडी इतिहासामध्ये जाईल, तुम्ही सांगायचं आहे का तुम्ही कोणकोणते पाठपुरावा केला होता, त्यासाठी कुठे कुठे तुम्ही बैठका घेतल्या आणि आताची सध्याची परिस्थिती काय आहे या प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांच्या बाबतीत?
नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीवरील सिडकोनी निर्माण केलेली नवी मुंबई. आता ही दुसरी नवी मुंबई आपण म्हणतो, जेव्हा मुंबईची गर्दी कमी करण्यासाठी नवी मुंबई उभारली. पण नवी मुंबई उभारत असताना आज तुम्ही नव्या मुंबईत बघितले, अनेक प्रकल्प आले, जसं नवी मुंबई विमानतळ, नवी मुंबई अटल सेतू, नवी मुंबईत अनेक कंपन्या, ONGC असतील, भरपूर कंपन्या म्हणा. एक नवी मुंबईला नाव लौकिक होतं त्यावेळी उद्योग क्षेत्र म्हणून, उद्योगनगरी म्हणून नवी मुंबई बघितली जायची. ही संपूर्ण भूमिपुत्रांच्या जमिनीवर बसलेली नवी मुंबई आणि सिडकोनी या नवी मुंबईला चारचांद लावायचं त्यावेळी काम केलं. पण भूमिपुत्रांचे प्रश्न आमचे आज तसेच राहिलेले आहेत. कारण भूमिपुत्र जे 30-40 वर्षापासून जे मागणी करत होते, आमचे जे थोर समाजसेवक कैलासवासी आणि आमचे लोकनेते दिबा पाटील साहेब यांनी 12.5%चा प्रश्न सोडवला. त्यानंतर सगळे प्रश्न तसेच राहिले. कोणी नेतृत्व करून या प्रश्नाची पाठपुरावा केला नाही. त्यामुळे भूमिपुत्र हे संपूर्ण सगळ्याच प्रकल्पामध्ये त्यांच्या नोकऱ्या असतील, फी असेल, जे जे प्रश्न होते भूमिपुत्राचे ते अर्धांतरित राहिले. 2004ला ज्यावेळी मी MLC झाले विधान परिषदेत, त्यावेळी पहिला प्रश्न भूमिपुत्रांचाच घेतला. त्यावेळी अनेक भूमिपुत्रांच्याकडनं काय काय झालेलं आहे, अगोदर कसं झालेलं आहे, जासईचा लढा कसा झाला, काय झालं, आणि मग मी सभागृहामध्ये त्यावेळी ते प्रश्न उचलले. त्यावेळी नगरविकास मंत्री सुनील तटकरे होते, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर भास्कर जाधव नगरविकास मंत्री, राजेश टोपे नगरविकास मंत्री, अनेक मुख्यमंत्री झाले. प्रत्येक वेळी तो मुद्दे मी उचलत गेली, पण मला कधी यश प्राप्त झालं नाही.
तत्कालीन मुख्यमंत्री 2014मध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाल्यावर मी पुन्हा लक्षवेधी 2015मध्ये माझी लागली आणि त्या लक्षवेधीच्या माध्यमातून राज्य शासनाने निर्णय घेतले, अनेक निर्णय घेतले की भूमिपुत्रांना काय काय फायदा झाला पाहिजे. आणि त्यावेळी मी मांडलं, संजय भाटिया होते, त्यांनी एक मोठं सेमिनार घेतलं वाशीला एक्झिबिशन सेंटरमध्ये सर्व भूमिपुत्रांना बोलवून. त्यावेळी आम्ही सांगितलं की तुम्ही 15% कमर्शियलने आम्हाला 25% पाहिजे, जे 200 मीटर आहे ते 500 मीटर पाहिजेत. आणि या सगळ्या भूमिपुत्रांनी योगदान दिलेलं. आपल्याला माहिती आहे MIDC जमिनी गेल्या आमच्या, आम्हाला किती मिळालं? 1 गुंठा जागा मिळाली. तुम्ही पुण्याला बघा 22 गुंठे आहेत. आता नवी मुंबईत रायगडमध्ये लोकांचा फायदा झाला आहे असो, पण आमचा फायदा नाही झाला, पण आमचं नुकसान करू नका. आता बघा आम्ही घरं बांधू शकत नाही, कारण ते TPR खाली तुम्ही काहीच करू शकत नाही. पण लोकांची फॅमिली वाढली, आता आमची चौथी पिढी आहे, आम्हाला तर घर लागणार ना. तसे पण हळूहळू घरं वाढत गेली. पण आज अशी आमची परिस्थिती आहे की आम्हाला घर बांधून देत नाहीत, काही देत नाही. म्हणून मागे आपण बघितलं तुकाराम मुंढे आयुक्त आले, त्यावेळी त्यांनी सरसकट एकेका गावात 30-30 35 नोटीस पाठवल्या. तुर्भ्या गावामध्ये अक्षरशः मी सांगते त्यावेळी इतकं आंदोलन पेटून लोकांचे मृत्यू झाले असते किंवा गाववाले तरी आमचे मेले असते 2-4 किंवा अधिकारी सुद्धा मेले असते. अशा वेळी मी आमदार असताना तिथे जाऊन त्या गावाल्यांना समजून 500-600 लोकांचा मॉप होता. मी तुकाराम मुंढेंना जाऊन भेटली सगळ्या लोकांना घेऊन आणि सांगितलं, साहेब असं करू नका, तुम्ही एक साथ एका गावाला एका टायमाला द्याल. त्यानंतर मी कुकशेतचा पुनर्वसनाचा जो निर्णय होता देवेंद्रजींचा तो सोडवला. ते गाव पूर्ण मी संपूर्ण गाव आपण पुनर्वसन त्याचं केलं. ग्रामस्थांचे जे जे प्रश्न आहेत जेव्हा जेव्हा आले, मुलांच्या नोकऱ्यांसंदर्भात असतील, त्यांना कायम स्वरूपी करायचा संदर्भ असेल, ते प्रश्न मी मार्गी लावण्याचं काम केलं. आता आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेकडे 2 महिन्यापूर्वी भेटलो, तेव्हा ही सगळी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये ठरलं की ग्रामस्थांना कशा पद्धतीने आपण दिलासा प्रकल्पग्रस्तांना देऊ शकतो. त्याच्यानंतर माझ्या अनेक बैठका झालेल्या आहेत, अनेक पत्रव्यवहार झालेले आहेत. 2004चा माझा जो प्रवास होता तो आजपर्यंत सुरूच आहे. आज मला GR जर मागे काढला त्या त्रुटी होत्या, पण आता परत नव्याने GR काढतो. आता आम्ही असं ठरवलंय कुठलाही GR येऊ द्या, त्यात काही त्रुटी राहतील त्याच्यासाठी आम्ही भांडू. आणि अनेक लोकांनी मला साथ दिली या ज्या कामामध्ये आम्ही जायचो मिटिंगला, डॉक्टर राजेश पाटील असेल, रामचंद्र गरत असतील, पूर्वी PC Patil असतील, मोरेश्वर पाटील असतील, अनेक लोक, शिवराम पाटील असतील, अनेक लोकांनी या प्रकल्पग्रस्तांच्या या कामामध्ये मला मदत केलेली आहे. नेहमी मिठागराचा प्रश्न होता त्यावेळी हे लोक माझ्या बरोबर होते. अजितदादा पवारांनी हा प्रश्न सोडवला होता मिठागराचा, पण आमचेच काही लोक श्रेयवादाच्या लढाईत आमचा मिठागराचा प्रश्नसुद्धा सोडून दिला. त्या डॉक्टर राजेश पाटलांनी सुद्धा मिठागरासाठी अनेक आंदोलनं आम्ही केली होती. भूमिपुत्रांचे जेव्हा जेव्हा प्रश्न येतात तर असंच श्रेयवादाच्या लढाईत ते राहून जातात. आता माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे, सर्व पक्षीय नेत्यांना, की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे काढणार आहेत, जे लोकांना दिलासा देणार आहे प्रकल्पग्रस्तांना, त्यात निदान श्रेयवाद करू नका. तुम्ही श्रेयवादाची लढाई करू नका. तुम्ही पाहिजे तर क्रेडिट घ्या, सरकार या महाराष्ट्र शासनाचं क्रेडिट आहे. पण मला वाटतं आता कोणीसुद्धा या कामामध्ये अडथळा आणू नये, त्यासाठी मी तुमच्याशी या सगळ्यांशी मी संवाद साधलेला आहे. सर्व नेत्यांना म्हणणं आहे की तुमचंच क्रेडिट आहे, तुम्ही केलंय म्हणून होतंय, मी केलं म्हणून होत नाही. सरकार करतोय, पण प्रकल्पग्रस्तांना आमच्या न्याय मिळू द्या, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
तर या सर्वांमध्ये एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की झोपडपट्टीमध्ये तुम्ही दुकान उघडली तर ते रेग्युलराईज होतात, कुठल्या कॉलनीमध्ये उघडली तर ते रेग्युलराईज होतात. ग्रामीण भागामध्ये, मूळ गावठाणामध्ये पण ग्रामस्थांनी आपापले छोटे छोटे लघु उद्योग त्यांच्या घराच्या खाली सुरू केले तर त्यांना पण काही दिलासा भेटणार आहे का? कारण की ते खूप महत्त्वाचं आहे. कारण की आता सर्वांना माहिती ती जी शेती होती इथल्या ग्रामस्थांची, भूमिपुत्र, ती गेलेली, त्याच्यात कोणता व्यवसाय उरला नाही. तर कुठे एक मंदिराच्या बाहेर हार लाव, कुठे छोटे लघु उद्योग कर, छोट्या कंपास, ह्या सर्व शालेय वस्तू विक, असे सर्व उद्योग आहेत, त्यांना पण काही दिलासा भेटेल का या सर्व कमर्शियल एंटायटीला?
तुम्ही अतिशय महत्त्वाचा आणि आमच्या जीवनाशी निगडीत प्रश्न विचारला. पूर्वी आम्हाला काय होतं, मासेमारी होती, आमची भात शेती होती, आमची मिठागृह होती, कंपन्या इथे चालू झाल्या, त्या कंपनीत आमचे भूमिपुत्र होते. आज जवळजवळ सगळ्या कंपन्या मोडकळीला निघालेल्या आहेत, भूमिपुत्र घरी बसलेले आहेत. नोकरीचं साधन न राहिल्यामुळे लोक 50-50नी घर बांधून भाडेकरू देऊन भाड्याने लोक आज उदरनिर्वाह चालू आहे. आणि गावामध्ये छोट्या छोट्या मंदिराजवळ कोणाचा हारवाला आहे, फुलवाला आहे, कोणाचं मिठाईवाला आहे, कोणाचं किराण्याचं दुकान आहे, कोणाचं इस्त्रीचं अशी दुकान आहेत. त्यामुळे संजय भाटी असताना ते आम्हाला 15% आम्हाला कमर्शियल देऊ शकत होते. तर मी त्यांना सांगितलं की 15% आमचं काही होणार नाही, आम्हाला 25% तरी कमर्शियल तुम्ही द्या आणि 500 मीटरची आमची हद्द वाढवून द्या. त्या पद्धतीने आताही मी तसं सांगितलं. तर त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला रेट लावले होते, ते रेट त्यांनी कमी करावे, कारण आम्हाला ते रेट परवडणारे नाहीत. आमचीच जमीन आम्हीच विकत घ्यायची. आणि आता आपण बोलत नाही, पण ज्या काही अनधिकृत जी बांधकामं झाले ते आपण रेग्युलाइज करतो. मग आमची तर स्वतःची भूमिपुत्राची घरं आहेत.
आणि आम्ही खूप चांगली लोक आहोत की अजून आम्ही अशी मोठी आंदोलनं छेडून कुणाला मारामारी केली नाही. हे नवी मुंबई शहरामध्ये जेवढे 18 पगड जातीची लोक या भूमिपुत्रांनी समाविष्ट करून घेतली, कधी त्रास दिला नाही की आमची जमीन आहे आणि तुम्ही आमच्या जमिनीवर येऊन उद्योगधंदे करता. हे भूमिपुत्राच्या या प्रकल्पग्रस्ताचं फार मोठं मन आहे आणि आमच्या लोकांनी कधी सरकारलाही त्रास दिला नाही. त्यामुळे सरकार आता हे सरकार विचार करत आहे, हे सरकार करून देणार आहे आणि त्याच्यामुळे मी ग्रामस्थांच्या वतीने या सरकारला मनापासून धन्यवाद देणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, माझे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, या सगळ्यांनी भूमिपुत्रासाठी चांगला निर्णय घेण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचं मी भूमिपुत्रांच्या तर्फे स्वागतच करत आहे.
ताई, तुमच्यामुळे सनद मिळाली होती, इथल्या सर्व ग्रामस्थांना सनदीचा फायदा झाला, गाव मोजणी पण सुरुवात केली होती, ते विषय कुठे अडकला? कारण की ते खूप महत्त्वाचं होतं, तुम्ही खूप प्रयत्न केले होते त्यासाठी. आम्ही बघितले तर तुम्ही सातत्याने कलेक्टरकडे जा, राज्यासनाकडे जा, महसूल विभागामध्ये फेऱ्या मारा होत्या. म्हणजे आमदार म्हणल्यावर ग्रामस्थांसाठी, माझ्या भूमिपुत्रांसाठी जो अन्याय झाला वर्षानुवर्षे कुठेतरी दूर करण्यासाठी त्यांना घरं त्यांची रेग्युलर सनदीचा तुम्ही विषय घेतला आणि सनद दिल्या, पण तुम्ही सनद तुमच्या बेलापूर गावामध्ये वाटल्या सुद्धा होत्या, तर ते कुठेतरी थांबलं होतं, तर तेही कुठेतरी फायदा त्याचा कसा नागरिकांना मिळेल, नागरिकांना तुम्ही ह्याच्यासाठी काय आवाहन कराल की सनद तुम्ही घ्या म्हणून?
चांगला प्रश्न, मी विसरली होती हा प्रश्न. सनदीचा खूप फायदा झाला असा आहे की सुदीप घोलप, तुझ्या वडिलांच्या आजोबाची जी जमीन होती ती तुलाच माहिती नव्हती, पण त्या सनदीमुळे गोवर्धनी माता मंदिराची 6 गुंठे जागाही त्यावेळी आम्हाला कळली. या अनेक लोकांना अनेक शिरवण्यामध्ये लोक मला भेटली कराव्यात की आम्हाला माहितीच नाही की आमच्याकडे आमच्या वडिलांची आजोबांची सनद आहे आणि पैसे किती होते, 40 रुपये 50 रुपये भरून, पण लोकांना ह्या सनद मिळते हे माहिती नव्हतं. मी स्वतःचा खर्च करून प्रत्येक गावामध्ये माझे 20-25 हजार रुपये गेले, पण त्या सनदी मी सगळ्या आणल्या, गावागावात वाटल्या आणि त्याच्यामुळे प्रत्येक भावांना कळलं, जे आता विभक्त कुटुंब झालंय, की आपल्याला याच्याचा काय फायदा होऊ शकतो. ते कुठे थांबलं गेलं नाही. प्रत्येक गावाचं जे होतं, मी बेलापूर मतदारसंघाचं ते मी वाटप केलेलं आहे आणि बेलापूर संघामध्ये अनेक लोकांना आपल्या जमिनी नव्हत्या त्या माहिती पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचा ग्रामस्थांचा खूप फायदा झालेला आहे.
ताई, शेवटचा माझा प्रश्न असेल की थोडा अनप्रोफेशनल प्रश्न मी विचारेल, याच्याशी निगडीत नाही, म्हणजे निगडीत आहे पण एवढा पण निगडीत नाही, की बैठकी घेतात, खूप नेते बैठक घेतात, बैठकीमधून बाहेर पडल्या पडल्या किंवा बैठकीमध्ये चालू असताना बातम्या आम्हाला भेटतात, तुमच्याविषयी आम्हाला असंच काहीच माहिती पडत नाही. तुम्ही बैठक झाल्यावर प्रॉपर निर्णय आल्यानंतर सर्व गोष्टी आल्यानंतर तुम्ही ह्या आम्हाला पत्रकारांना सांगतात, मग हे तुम्ही कुठेतरी कमी पडतात का किंवा आम्ही कमी पडतो का तुमच्या बातम्या घ्यायला, का तुम्हाला असं वाटतं की सर्व निर्णय झाल्यानंतरच समोर येऊ दे गोष्ट?
नाही, कसं असतं माहिती आहे का, आपण निर्णय डिक्लेअर केला की दुसरे जाऊन ते त्याच्यात मोड आता बघा ना, मुलांना कामावर करायचं सगळं झालं होतं कायमस्वरूपी, पण अधिकाऱ्यांनी रोज निगेटिव्ह निगेटिव्ह लिहून पाठवलं. आज ती मुलं भूमिपुत्र आहेत, चौथी पिढी आहे, तरी रोज विचारलं जातं खरंच यांची जमीन गेलाय का, खरा दाखला आहे का, खोटा दाखला आहे का. म्हणजे भूमिपुत्रांना अन्याय होतो. मी जेव्हा जेव्हा कामाचं आपल्याला सांगितलं ते ते काम माझं थांबलं गेलंय. आता मरीना बघा, माझा टेंडर होऊन सुद्धा थांबवला गेला, होऊ नाही देत आहे तिथे लोक भाडं खातात आहेत. म्हणजे अशी माझी अनेक कामं आहेत जी भूमिपुत्रांची. कुक्षात गाव मी सांगितलं नाही म्हणून गाव रेग्युलर झालं. हे सांगितलं असतं तर मग रोज MIDCला फोन करू नका, अधिकाऱ्यांना फोन फायली करू नका, असं करून मला वाटतं माणूस मोठा होत नाही. आणि म्हणून मी विचार करते काम होऊ द्या. आता हे काम होत आलं, सगळ्यांना कळायला लागलं तर सगळे धावायला लागले. धावू द्या, कोणी क्रेडिट घ्या, पण माझ्या भूमिपुत्रांचे घरं ही कायमस्वरूपी व्हावी आणि मी असताना या आमदार पदावर व्हावी ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल कुकशेत गाव, आज कुकशेत गावात तुझे समजा 4 प्लॉट आहेत तर तुमचे 20 लाख रुपये वाचले. हे 5,35,000 एक प्लॉट मागे होते ते वाचले. म्हणजे 4 प्लॉट आहे, कोणाचे 2 आहेत, कोणाचे 5 आहेत. आज एकेका घरामागे किती पैसे वाचले आणि हे सगळे पैसे MIDCने सरकारला भरले. एक रुपया सुद्धा त्यांना एका कागदाचा मी खर्च करून दिला नाही. संपूर्ण MIDCची चुकी होती. लोकप्रतिनिधींनी ज्यावेळी त्यांचं गाव रिकामी केलं त्याच वेळी त्यांना ते प्लॉट मिळवून द्यायला पाहिजे होते, त्यांच्या नावी करायला पाहिजे होते. आता सुद्धा बरेच आदिवासींचे प्लॉट आहेत, ते काही लोक समाजकंटक होऊन देत नाही, कारण त्यांनी ते विकत घेतलेले आहेत. आणि जर आता आदिवासींचे नाव करायला गेलं तर ती जमीन पुन्हा मूळ आदिवासींच्या नावी जाईल, म्हणून काही लोक होऊन देत नाहीत. तर काही प्लॉट तसेच पडलेले आहेत. म्हणजे कुठेही काम करताना आपण जर काम एखादं जाहीर केलं तर ते माझं काम होत नाही. म्हणून मी हॉस्पिटलचं बघितलंच आपण काय किती प्रकार झाला. आता तुम्ही सांगा, हा म्हणजे एक हिरा नव्या मुंबईत मी आणलेला आहे. मेडिकल हॉस्पिटल आणि कॉलेज होणं आणि हॉस्पिटल होणं, अनेक आमदार मागतात की आम्हाला द्या मेडिकल कॉलेज, पण होत नाही. पण या सरकारने, या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जागेत तर 50 कोटी माफ केलेच केले, पण आज ह्या हॉस्पिटलमध्ये उभं राहताना अनेक लोकांचा CSR fund येणार आहे. आता मी अनंत अंबानींना पण भेटणार आहे. आता जर मी बोलली तर लगेच अनंत अंबानींना फोन जाईल, देऊ नका. म्हणून मी काही गोष्टी आहेत तर झाल्यावर सांगते, कारण मला माहिती आहे तिथं लोकांनी स्वतःला काम करायचं नाही आणि दुसऱ्याला काम करून द्यायचं नाही, ही जी वृत्ती आहे. पण इथली जनता इतकी सुंदर आहे, म्हणजे इतकी प्रत्येक गोष्टीवर जे आता चाललंय ना नव्या मुंबईत, तुम्ही बघितलं असेल, मी परवा ऐकताना बोलली, हे काय नवी मुंबईचं वाटोळं लावलंय.
काय स्वच्छ सुंदर नवी मुंबईचं दुर्दैव आहे या पोस्टर आणि बॅनरबाजीमुळे. एखादं पोस्टर लागलं ठीक आहे, चार चौकात चांगले रस्ते खोदून तुम्ही कटआउट कमानी लावता, कमाल आहे. ना पालिकेची परवानगी, ना पालिकेची भीती, ना पोलिसांची परवानगी, ना पोलिसांची भीती. जर आपणच लोकप्रतिनिधी जर हे शहर विद्रूप करणार असू तर दुसऱ्या लोकांना बोलण्यात काय अर्थ आहे?
आणि या सर्वांमध्ये तुम्ही पर्यावरण ह्याचा संदेश देत होता, पिशव्या वाटल्या तुम्ही.
पिशव्या वाटत होती मी की बाबा पर्यावरण. मी ऐकताना बोलली, तुम्ही छोट्या छोट्या लोकांवर कारवाई करता, जे बिचारे पोस्टर छापतात त्यांच्यावर. अहो तुम्हाला कारवाई करायची तर आमच्यावर करा ना, आम्ही लोकप्रतिनिधी आहे, माझ्यापासून करा कारवाई, कशाला घाबरता? विचारा ऐकताना मी काय बोलले, मी ऐकताना स्पष्ट सांगितलं, माझ्यापासून कारवाई करा. लोकप्रतिनिधी तुम्ही शहर सुंदर ठेवायला आलात का शहर विद्रूप करायला आलात? झाडं नाही सोडली, झाडावर बघा आता तुम्ही पाम बीचवर आत्ता जाऊन बघा, पोलवर झाडांवर खिळे टोकून तुम्ही फोटो लावता. या शहरासाठी तुम्ही केले काय? तुमचं योगदान काय या शहरासाठी? एकाने मला सांगा पोस्टर लावणाऱ्यांनी का या शहरासाठी माझं हे योगदान आहे, की या शहरासाठी का या विभागासाठी माझं हे योगदान आहे. स्वतःच्याच कल्पनेने स्वतःचे पेपरबाजी बॅनरबाजी करून हे शहर असं जा चौक बघा, लाज वाटते मला. लोक बोलतात लोकप्रतिनिधी म्हणून, हे सुद्धा मी ऐकताना बोलली की लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही बोलायचं काय, मला प्रेस घ्यावी लागेल मला याच्याबद्दल, हेही मी बोलले ऐकताना.
ताई मला सांगा आता हा
किती वाईट आहे सीबीडी. तुम्ही सीबीडी जा, तुम्ही दिवाळा जा, तुम्ही कुठलं गाव, अहो एक गल्ली गल्ली नाही सोडली, एक एक व्यक्तीची चार चार बॅनर. अरे कशासाठी? लोक तुम्हाला ओळखत नाही का? जर तुम्ही खरंच लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही चांगलं काम केलेलं आहे तर तुम्हाला लोक आपोआप ओळखणार.
ताई मला सांगा, गरजेपोटीचा जो आता शेवटचा शासन निर्णय जाहीर होईल, ह्या शासन निर्णयाला घेऊन नक्कीच तुम्ही खूप चांगल्या गोष्टी याच्यामध्ये आणणार किंवा आणल्या असाल, तुम्हाला कदाचित आतमधून खबरही असेल प्रशासकीय स्तरावर आणि राजकीयदृष्ट्या, तर एक आपल्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना जे गरजेपोटी घरामध्ये राहतात त्यांच्यावर कारवाई होऊ नये किंवा त्या शासना निर्णयातून काही लोक त्याच्यामध्ये विष करण्याचा प्रयत्न करतील, तर तुम्ही या ग्रामस्थांना, आपल्या प्रकल्पग्रस्तांना काय आवाहन कराल की त्याच्या कोणत्याही आमिषाला किंवा कोणत्याही विषारी आव्हानाला बळी पडू नका?
100%
तुमचा अपील काय असेल त्याबाबत?
माझं सर्व ग्रामस्थांना एकच अपील असेल, प्रकल्पग्रस्त माझ्या बंधू भगिनींना, की मी गेले 20 वर्षे लढाई लढत आहे आणि माझ्याबरोबर अनेक नेत्यांनी लढाई लढली. मी असं नाही सांगत मी एकटीने काही केलं, अनेक लोकांनी साथ दिली, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. पण मला एकच म्हणायचं आहे की आता जो निर्णय येईल तो आपण स्वागत करू आणि त्या निर्णयात काही त्रुटी असतील तर आपण परत सरकारकडे त्याची मागणी करू. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये कोणी ना कोणी काही ना काही त्याच्यात त्रुटी काढणार. कोणी एखादी व्यक्ती 100% ही परिपूर्ण नसते, कुठे ना कुठे त्याच्यात कमतरता असते. तशी कमतरता राहील ती आपण नक्कीच या सरकारच्या माध्यमातून आपण सोडू. सगळ्यांनी या निर्णयाचं स्वागत करू. माननीय या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत करू आणि आपल्याला हा दिलासा देणारा मोठा प्रकल्प आहे जो गेल्या अनेक वर्ष आपण आपल्या लढ्यातून दिबा पाटील साहेब आपले असताना आपले नेते, त्यापासून ही लढाई सुरू आहे. अनेक नेत्यांनी याच्यात सहभाग घेतले, अनेक नेते आपले दिवंगत झालेले आहेत, पण जे आमची पुढची पिढी चालू आहे ते आपण करत आहोत. आणि माझं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या या घराचं आपण सगळ्यांनी मिळून स्वागत करूया.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे श्री गोवर्धनी मातेचा आशीर्वाद आणि आई एकविराचा आशीर्वाद आणि दिबा पाटील साहेबांचा तो ताकद आंदोलनाची, ह्या सर्वाची म्हणतो ना एकत्रित शक्ती करून आमदार मंदाताई म्हात्रे यांनी इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र यांच्या गरजेपोटी घरासंदर्भामध्ये एक शासन निर्णय लवकरात लवकर राज्य शासन म्हणजे ताईंच्या आमदार मंदाताई म्हात्रे या ताईंच्या प्रयत्नांमुळे लवकरात लवकर राज्य शासन एक GR शासन निर्णय जाहीर करणार आहे. नक्कीच या माध्यमातून आपल्या या नवी मुंबईतील स्थानिक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या गरजेपोटी घरांचा विषय जो कळीचा मुद्दा ठरत होता आतापर्यंत, तो पूर्णतः क्लिअर होईल आणि इथल्या प्रकल्पग्रस्तांना आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यामुळे एक दिलासा प्राप्त होणार आहे. धन्यवाद.